परंतु आम्ही कार्यकर्ते मात्र माफ करणार नाही, त्याला त्याची जागाच दाखवू. मी हायकोर्ट मॅनेज केलं असं अजिबात म्हटलेलं नाही. उच्च न्यायालयातल्या प्रशासकीय यंत्रणेतला कुणाला तरी हाताशी धरून यांनी आतापर्यंत हे केस बोर्डावर येऊ दिलेली नाही. मग जर तुम्हाला वाटत असेल ना आपला मुलगा त्या ठिकाणी निर्दोष आहे, त्याच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नाहीत, त्यांनी खून केलेलाच नाही, स्वतःच हायकोर्टापुढे एक अर्ज द्या आणि अर्ज देऊन त्या ठिकाणी केस बोर्डावर लावून घ्या. तुम्हाला भीती कसली? जर हा निर्दोषच आहे तर लावून घ्या बोर्डावर आणि त्या ठिकाणी तुम्हीच मागणी करा की या केस करता उज्ज्वल निकम सारखा पब्लिक प्रॉसिक्युटर वकील नेमावा म्हणून असं एक पत्र गृहमंत्र्याला द्या. आता तुम्ही त्याच पक्षात गेलेला आहात, निर्दोष आहे ना तुम्ही, तुमचं काही त्या ठिकाणी त्यात दोष नाही ना, तुमचा मुलगा पूर्ण निर्दोष आहे ना, मग तुम्ही द्या ना, मागणी करा ना हायकोर्टात, चालू द्या केस बोर्डावर आणि तिथं हायकोर्टात पण निर्दोष सुटा ना. अडवलंय कोणी? 20 वर्ष बोर्डावर येत नाही केस म्हणजे काय? न्याय व्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपल्याला आदरच असतो, पण 20-20 वर्ष बोर्डावरच केस येत नाही, ह्याच्यातून डाऊट येणार नाही का? शंका पण उपस्थित करायची नाही का? हे सगळं आपल्या डेमोक्रेटिक यंत्रणेमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या राष्ट्रपती सकट न्यायालयीन व्यवस्थेवर सुद्धा प्रश्न उपस्थित करण्याचा मूलभूत अधिकार आपल्याला दिलेला आहे. तुम्ही मीडियाची लोक सुद्धा असे प्रश्न उपस्थित करता, ते उपस्थित करण्याचा माझा अधिकार आहे, आम्ही केला. शंका वाटणारच आहे. 20 वर्ष केस बोर्डावर येत नाही म्हणजे काय?